नमस्कार, मी प्रकाश देशिंगे, मोरया शिक्षण संस्थेच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय आंतरशालेय मराठी साहित्य अभिवाचन स्पर्धेच्या या मानाच्या व्यासपीठावर शब्दांवर प्रेम करणारा एक साधा माणूस म्हणून आज मी आपल्यासमोर एक छोटासा पण मनापासून केलेला प्रयत्न सादर करणार आहे. इच्छा माणसाला जगायला शिकवतात, पण कधी कधी त्याच इच्छा माणसाला गुलाम बनवतात. ज्याच्याकडे सत्ता होती, संपत्ती होती, वैभव होते, तरीही जो अजून शोधत राहिला, स्वतःचं वार्धक्य मुलावर टाकून तारुण्य मागणारा एक राजा ययाती. भोगांच्या मागे धावताना माणूस नेमकं काय हरवतो याचा आरसा दाखवणारी वि स खांडेकरांची ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित अजरामर कादंबरी ययाती. माझी कहाणी मी का सांगत आहे माझे मलाच नीट कळत नाही. मी राजा आहे म्हणून का मी हे सारे सांगत आहे? मी राजा आहे? छे, होतो. राजे राण्यांच्या गोष्टी लोक मोठ्या आवडीने ऐकतात. त्यांच्या प्रेमकथांमध्ये तर जगाला फार गोडी वाटते. मोठे मोठे कवी या कथांवर काव्य रचतात. माझी कहाणी ही सुद्धा एक प्रेमकथा. प्रेमकथा? छे, ती कसली कथा? एखाद्या कवीचे मन वेधून घेण्यासारखे तिच्यात काहीच नाही. हो, हे मला कळते, पण केवळ एका राजाची कथा म्हणून काही ती सांगायला मी सिद्ध झालेलो नाही. या कहाणीच्या मुळाशी कोणत्याही प्रकारचा अभिमान नाही, अहंकार नाही किंवा प्रदर्शनही नाही. शेल्याची लतकरे आहेत ती. त्यात प्रदर्शन करण्यासारखे काय आहे? राजाच्या पोटी मी जन्माला आलो म्हणून राजा झालो, राजा म्हणून जगलो, यात माझा गुणदोष नाही. हस्तिनापूरच्या नहुष महाराजांच्या पोटी परमेश्वराने मला जन्म दिला. पित्याच्या मागून सरळ सिंहासनावर बसलो मी, त्यात कसले मोठेपण? राजवाड्याच्या शिखरावर बसलेल्या कावळ्याकडे सुद्धा लोक कौतुकाने पाहतात. राजपुत्र न होता मी ऋषिकुमार झालो असतो तर तर माझे जीवन कसे झाले असते? शरद ऋतूतल्या नृत्यमग्न चांदण्या रात्रीसारखे की शिशिरातल्या अंधाऱ्या रात्रीसारखे? कोणी सांगावे? आश्रमात जन्माला येऊन मी अधिक सुखी झालो असतो.
छे, या प्रश्नाचे उत्तर शोध शोधूनही मला मिळत नाही. एक गोष्ट मात्र राहून राहून मनात येते. कदाचित माझी जीवन कहाणी अगदी साधी झाली असती, एखाद्या वल्कलासारखी. अनेक रंगांनी आणि विविध धाग्यांनी नटलेल्या राजवस्त्रांचे रूप तिला कधीच आले नसते. पण पण त्या वस्त्राचे सारेच रंग काही मला सुखद वाटत नाही. असे असूनही माझी जीवनकथा सांगायला मी प्रवृत्त झालो आहे. ते का? या प्रवृत्तीच्या मागे कोणती प्रेरणा आहे? जखम उघडी करून दाखवली म्हणजे माणसाचे दुःख हलके होते. कुणी जवळ बसून विचारपूस केली की आजाऱ्याला बरे वाटते. आपुलकीच्या अश्रूंनी दुर्दैवी माणसाच्या मनातला वनवा विसतो. मला सुद्धा ते अश्रूच हवे आहेत का? ते काही असो, एक गोष्ट सत्य आहे. या कहाणीने माझे मन भरून गेले आहे. आषाढातल्या ढगाळ आभाळासारखे. रात्रंदिवस मी विचारच विचार करीत आहे. ही कहाणी ऐकून एखाद्याला आयुष्याच्या मार्गातले खाचखळगे दिसतील. त्याला मी वेळेवर सावध केल्यासारखे होईल अशी कल्पना मनाला सुखवून जाते, पण ती क्षणभरच. लगेच माझे मलाच वाटते, ही शुद्ध आत्मवंचना आहे. गुरुपत्नीच्या मोहाने कायमचा कलंक लावून घेणाऱ्या चंद्राची कथा कुणाला ठाऊक नाही. अहिल्याच्या सौंदर्याने वेडावून गेलेल्या इंद्राला सहस्त्र भगांचा प्रसाद मिळाला, हे काय जगाला माहीत नाही? जग चुकते, त्या चुकीविषयी ऐकते, पण शिकत मात्र काहीच नाही. प्रत्येक मनुष्य आयुष्याच्या शेवटी थोडासा शहाणा होतो, पण तो दुसऱ्याला लागलेल्या ठेचानी नाही, तर स्वतःला झालेल्या जखमांनी. हे मनात आले म्हणजे वाटते, कशाला सांगायची ही आपली विचित्र कहाणी. वेलीवर पुष्कळ फुले फुलतात. त्यातली काही देवदेवतांच्या मूर्तीवर विराजमान होतात. त्यांना भक्तीने नमस्कार मिळतात. काही फुले राणीच्या केशकलापांचे सौंदर्य वृद्धिंगत करतात. महालातल्या मंचकावरचे विविध विलास ती आपल्या चिमुकल्या डोळ्यांनी पाहतात. काही फुले एखाद्या वेड्या माणसाच्या हाती पडतात, तो क्षणार्धात त्यांचा चोळामोळा करून टाकतो. या जगात जन्माला येणारी माणसे ही अशीच असतात. कुणी दीर्घायुष्य होतात, कुणी अकाली मरण पावतात, कुणी वैभवाच्या शिखरावर चढतात, तर कुणी दारिद्र्याच्या दरीत कोसळून पडतात. कुणी दुष्ट, कुणी सुष्ट, कुणी कुरूप तर कुणी सुरूप. पण अंती ही सारी फुले मातीत मिसळून जातात. त्यांच्यामध्ये एवढे साम्य असते. ही सारी फुले कधी आपल्या कहाण्या सांगतात का? मग माणसाने आपल्या जीवनाला इतके महत्त्व का द्यावे?
मागे किर्र रान, पुढे गर्द अरण्य, असे आहे हे जीवन. अज्ञाताच्या अंधकारात तर ते अधिकच भयान भासते. कुठल्या तरी चांदण्याचा मिणमिणणारा प्रकाश अधूनमधून या अरण्यातल्या पाऊलवाटेपर्यंत येऊन पोहोचतो. या पायवाटेवरून होणाऱ्या माणसाच्या प्रवासालाच आपण जीवन म्हणतो. धन्यवाद.